हा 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 हा. काल खाल्लेलं मटण आज बाहेर पडणार आणि आज मी मोकळा होणार. रात्री कालवण लय झालेलं दिसते. हा, आलं आलं. हा, झालं मोकळं. मोकळं झालं कसं बरं वाटतंय जरा. आई ग. हा.
मी परी. तुझं नाव काय? माझे मागे मागे का फिरतोस रे? तुला मी आवडते का? हो, मला तू मनापासून आवडतो. अरे बापरे, खरंच पावट होतोय की काय? मला तू खरंच मनापासून आवडतो.
या खरी बटर टोस्ट, या खरी बटर टोस्ट.
नको रे बाबा, जा आता.
अहो घ्या, नरम नरम आहेत पाव.
नको नको.
थोडं तर घ्या.
नको रे बाबा, आता जातोस का?